हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सर्वांच्या घरामध्ये बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आज आहे बाप्पांचा आलेला आपल्या घरातील चौथा दिवस आणि सगळ्यात बाप्पांच्या आवडीचे म्हणजे आज मी करणार आहे बाप्पांच्या आवडीचे मोदक. कारण आपण स्वीट होममधून आणले होते बाप्पांना, पण घरी केलेले नव्हते. तर म्हटलं आत्ता बाप्पांसाठी मोदक करूया. तर मला थोडं लेटच झालं मोदक करण्यासाठी. तर वेळात वेळ काढून आता आज बाप्पांसाठी बाप्पांच्या आवडीचे मोदक करणार आहे. व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघत जा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, छोटीशी काही कमेंट करत जा. आणि बाप्पाचरणी हीच प्रार्थना आहे की हे 10 दिवस सगळ्यांना आनंदाचे जाऊ दे आणि पुढच्या वर्षी बाप्पांचा आपण आतुरतेने वाट बघत असतो. कारण हे 10 दिवस प्रत्येकासाठी खूप आनंदाचे असतात. नातेवाईक एकत्र येतात बाप्पांच्या निमित्ताने, कारण प्रत्येकाच्या घरी बाप्पा बसत असतात, बहिणींच्या, भावांच्या, अशा प्रत्येकाच्या. आणि आज गौरीचं आगमन आहे, तर चला आज बाप्पांच्या आवडीचे मोदक बनवणार आहे. तर मी आज करणार आहे बाप्पांच्या आवडीचे मोदक. तर मी इथे घेतलेला आहे वेलची पूड, ती मिक्सरमध्ये साखरेमध्ये बारीक केलेली आहे. इथे घेतलेला आहे खोबऱ्याचा, वाळल्या खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे. हे आहे साजूक गावरान तूप आणि खसखस प्रमाणानुसार, हे गूळ घेतलेला आहे प्रमाणानुसार आणि ही घेतलेली आहे गव्हाची कणिक. हे अर्धा तास झालं, अर्धा तासापूर्वी मी मळून ठेवली होती. तर आता छानशी मऊ झालेली आहे आणि एकदम छान झालेली आहे सेट. तर चला आता आपण खसखस अगोदर भाजून घेऊया. मांडलेले आहे गरम होण्यासाठी, त्याच्यामध्ये आपण खसखस भाजून घेणार आहे अगोदर, कारण ही सारणामध्ये वापरायची आहे आपल्याला. थोडीशी भाजून घ्यायची आहे ही खसखस. ते कढई गरम झालेली आहे, तर आपण टाकूया. थोडीशीच नॉर्मल भाजायची आहे, जास्त पण नाही भाजायची. इथे बघा खसखस भाजताना अशी तडतड वाजत आहे, तर असं समजायचं आपली खसखस भाजून झालेली आहे. आता आपण ती परत डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये जे आपण खोबऱ्याचा किस केलेला आहे तो किस याच्यामध्ये असा ओतायचा आहे.
थोडंसं सोनेरी रंगाचं भाजून झालं की त्याच्यामध्ये तूप ॲड करायचे. तर इथे आपलं खोबरं असं छानसं भाजत आलेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. तुमच्या प्रमाणानुसार तूप तुम्ही घालू शकता. हे साजूक तूप आहे. त्याच्यामध्ये आता आपण गूळ घालायचा आहे, तर प्रमाणानुसार गूळ घाला, तुमच्या प्रमाणानुसार घालू शकता. आपण वेलची पूड आणि खसखस घालायची आहे. वेलची पूड, त्याच्यामध्ये मी थोडीशी साखर टाकली होती आणि खसखस. आपण आता डायरेक्ट हे परतून घेऊया. तर इथे पाहू शकता आपलं सारण छान असं तयार झालेलं आहे, सेट झालेलं आहे. तर हे सारण झाल्याच्या नंतर ना थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. हे आपण या ताटामध्ये काढून घेणार आहे. सुंदर वास येतोय सारणाचा. तर मोदक तयार होईपर्यंत मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, ते की आपण मोदक तळण्यासाठी वापरणार आहे.
आहा.
मुझे एक 5-7 मिनिटच करा, नाही नका करू. तर आता आपण असं हातावरती गोल गोल करून घ्यायचं आहे मोदक बनवण्यासाठी. एक मोदक आपला तयार झालेला आहे. कसा झाला आहे कमेंट करून सांगा. तेल पण गरम होत आलेलं आहे. जाड वगैरे झाली नाही पाहिजे, थोडीशी जाड राहिली तरी चालते. तुमच्या साईजप्रमाणे, म्हणजे तुम्हाला मोठा जम्बो मोदक करायचा आहे, छोटा करायचा आहे, त्याप्रमाणे तुम्ही उंडा घेऊ शकता. तर मी छोटे छोटेच करणार आहे. इथे पाहू शकता आपले मोदक तयार झालेले आहेत आणि बाकी जे करायचे आहे ते मी नंतर न करणार आहे. आणि आता हे तळून घेते छानपैकी. ते कढईमध्ये तेल गरम झाले तर आपण आता मोदक भाजून घेऊयात. तर हे आहेत आपले मोदक. आता आपण हे तेलामध्ये बघा इथे छानसे दोन मोदक आपण भाजून काढलेले आहेत कढईमधून आणि इकडे बाकीचे मोदक असे आपण तळून घेत आहोत. असं गोल्डन कलर येऊस तर छानपैकी सोनेरी कलर येऊस तोपर्यंत मस्त तळायचे आहेत मोदक बघा. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे मोदक तयार झालेले आहे आपले आणि तळून पण झालेले आहेत अगदी सोनेरी कलरचे. आता बाप्पांना हा प्रसाद म्हणून आपण ठेवूया. तर एक मोदक माझा इथे भाजायचा राहिलेला आहे शेवटचा. तर बाप्पांना 11 मोदकांचा प्रसाद दाखवायचा आहे मला आज. आणि उकडीचे मोदक मी लवकरच बनवणार आहे. चला आता बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तयार झालेले आहेत आपले मोदक. तर कसे झालेत मोदक नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता बाप्पांना नैवेद्य दाखवूया. बाप्पा तुमच्यासाठी मोदक बनवले छान.